येत असल्याने असे जाहीर झाल्याने त्यांच्या स्वागतासाठी लावण्यात आलेल्या बॅनरवर शिवसेनेचे नेते तथा सहकार राज्यमंत्री गुलाबराव पाटील यांचा फोटो झळकल्याने राजकीय चर्चेला उधाण आले आहे. यातून हेच सुतोवाच तर उदय वाघ यांना करायचे नव्हते ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. तर जाणकारांच्या मते शिवसेना भाजप युती व्हावी म्हणून भाजपाकडून शिवसेना नेत्यांना गोंजारण्याचा हा प्रयत्न असल्याचे बोलले जात आहे.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक आमदार, माजी आमदार, माजी मंत्री हे भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर आहेत. भारतीय जनता पार्टी हा सक्षम पक्ष आहे. योग्य नेतृत्व या पक्षाचं आहे. मोदीजींचं नेतृत्व आहे. आमचे देवेंद्र भाऊ फडणवीस यांचं नेतृत्व या पक्षाला लाभलेलं आहे. रावसाहेब दानवे आमचे प्रदेशाचे अध्यक्ष आहेत. अमित शहा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. हे अतिशय बारकाईने प्लॅनिंग करणारे हे नेते आहेत. संघटन शक्ती आहे, राजकीय दुर्दम्य इच्छाशक्ती पण कार्यकर्त्यांनी या नेत्यांमध्ये आहे. त्यामुळे आमच्या कडे येणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. येणाऱ्या काळात फार मोठे भूकंप होतील. मी मागच्या काळात सांगितलं होतं की जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक लोक येतील. अमळनेरमध्ये माजी आमदार आले, अमळनेरमध्ये माजी मंत्री आले, माजी मंत्र्यांचे चिरंजीव भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. बेरजेचं राजकारण आम्ही करू. ज्यांना कोणाला भारतीय जनता पार्टीत यायचं असेल, आमचे दरवाजे उघडे आहेत. आम्ही दरवाजे बंद केलेले नाहीत. येणाऱ्यांचं आम्ही स्वागत करू, पण येणारा कार्यकर्ता आहे तसा घेऊ आणि पाहिजे तसा घडवू, त्याच दिशेने आम्ही काम करू. त्यामुळे येणाऱ्या काळात अनेक भूकंप होतील, अनेक लोक भारतीय जनता पार्टीत येतील.
ऐकलत ना भाजपाचे जिल्हाध्यक्ष उदय वाघ काय म्हणतायत ते. जिल्ह्यात मोठ्या राजकीय भूकंपाचे त्यांनी सुतोवाच केले आहे. आता हे जळगावात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार असल्याच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या वतीने लावण्यात आलेल्या बॅनरवर चक्क सेनेचे प्रमुख नेते तथा सहकार राज्यमंत्री गुलाबराव पाटील यांचा फोटो वापरण्यात आला आहे. त्यामुळे उदय वाघ जो संभाव्य राजकीय भूकंपाचा सुतोवाच करत आहेत त्याची ही सुरुवात तर नाही ना, अशी चर्चा जिल्ह्याच्या राजकीय क्षेत्रात या झळकलेल्या बॅनरवरून रंगू लागली आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष उदय वाघ हे नुकतेच पाचोऱ्यात आले होते. त्यावेळी त्यांनी PBC मातृभूमीला दिलेल्या खास मुलाखतीत संभाव्य मोठ्या राजकीय भूकंपाचे सुतोवाच केले होते. त्यामुळे त्यांनी व्यक्त केलेला हा भूकंप गुलाबरावांच्या रूपाने तर नाही ना, असा प्रश्न आता राजकीय पटलावर उपस्थित होऊ लागला आहे. याला पुष्टी देण्यासाठी भाजपाकडून लावण्यात आलेल्या बॅनरवरचा सहकार राज्यमंत्री गुलाबराव पाटील यांचा फोटो पुरेसा आहे. यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत एका दैनिकात खुलासा करताना भाजपाचे जिल्हाध्यक्ष उदय वाघ यांनी सांगितले की गुलाबराव पाटील हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील सहकारी आहेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या स्वागत फलकावर त्यांचा फोटो लावण्यात आला आहे. मात्र कोणी काही असो, हा फलक जिल्ह्याच्या राजकीय क्षेत्रात आजच्या घडीला चर्चेचा विषय ठरला आहे.